श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी धनुर्मास समाप्ती असून भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी तीळ घालून मिश्र भाजी केली जाते. बऱ्याच ठिकाणी खिचडी देखील बनवली जाते. मिश्र भाजीसोबत बाजरीच्या भाकरी तीळदाणे घालून बनवल्या जातात. पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांती संक्रमण पुण्यकाळ सकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर सोळा जानेवारी रोजी क्रिकांत साजरी केली जाणार आहे. क्रिकांत म्हणजे करी दिन साजरा केला जाणार आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला भोगीची थोडीशी माहिती मी तुम्हाला देणार आहे आणि त्याचबरोबर भोगीच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे सफेद तिळांना भरपूर असं महत्त्व असतं. तर भोगीच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचबरोबर सफेद तिळाचा एक उपाय करायचा आहे. सफेद तीळ जे असतात तर ते माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असतात. त्यामुळे सफेद तिळाचा जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर बघा, भोगी ही का साजरी केली जाते तर हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या बाजारामध्ये उपलब्ध असतात आणि या सर्वच भाज्या आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतात. पण आपल्याकडनं ह्या सर्वच भाज्या खाल्ल्या जात नाही आणि ह्या सर्व भाज्या आपल्याकडनं खाल्ल्या जाव्या यासाठी भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी तयार केली जाते. त्या भाजीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकून आपण ही भाजी तयार करतो आणि भाजीबरोबरच बाजरीची भाकरीसुद्धा केली जाते, कारण बाजरी ही उष्ण असते आणि हिवाळ्यामध्ये उष्णता ही शरीरासाठी खूप महत्त्वाची असते. तर त्यामुळे भोगीची भाजी आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरी या दिवशी विशेषतः करून सर्वच घरामध्ये केली जाते. तर भोगीच्या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाचे कामं करायचे आहेत. त्यामध्ये ज्यावेळेस आपण सकाळी आंघोळ करणार आहोत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे किंवा पांढरे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. काळे तीळ असेल तर ते टाका, पांढरे तीळ असतील तर ते टाका, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याकडनं काळे किंवा पांढरे तीळ हे टाकलेच गेले पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या कठीण इच्छा आहेत तर त्या ताबडतोब पूर्ण होतात. आणि बघा, आपल्यावरती जो काही पितृदोष असतो, वास्तुदोष असतो तर तो सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. कारण का, आंघोळ केल्यानंतर आपलं शरीर जे असतं तर ते संपूर्णपणे पवित्र होऊन जात असतं आणि त्यावेळेस आपले पूर्वज जे असतात तर त्या ठिकाणी उपलब्ध असतात. तर त्यामुळे आपण जर ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच याचे जे काही फायदे असतात तर ते आपल्याला होतात. आता सफेद तिळांचा काय उपाय करायचा आहे ते बघा. तर तुम्हाला सफेद तिळापासनं गूळ आणि तीळ मिक्स करून एक लाडू तयार करायचा आहे. आपल्याला माहिती आहे आपण तिळाचे लाडू कशा पद्धतीने तयार करत असतो. तर हा गूळ आणि तीळ मिक्स करून एक लाडू तयार करून त्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं जे एक नाणं असेल तुमच्याकडे, एकचं म्हणा, पाचचं म्हणा, दहाचं म्हणा, तर ते नाणं तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे आणि गूळ आणि तिळाचा हा जो मिक्स लाडू आहे तर तो तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये दान करायचा आहे. याला काय म्हणतात तर गुप्त लक्ष्मी असे म्हणत असतात. तर आता आपण हे कशासाठी करत आहोत तर बघा, आपण खूप कष्ट करतो पण तरीही जी काही लक्ष्मी असते तर ती आपल्याकडे आकर्षित होत नाही. तर ती जी गुप्त लक्ष्मी आहे तर ती आपल्याकडे आकर्षित व्हावी आणि आपल्या घरावरती कधीच कोणत्याच प्रकारचं मोठं संकट येऊ नये यासाठी आपल्याला सफेद तिळाचा हा जो गुप्त लक्ष्मीचा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही एक गुप्त लक्ष्मीचा हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला नक्कीच या उपायातून खूप फायदा होईल. काय करायचं आहे, तीळ थोडेसे भाजायचे, त्यामध्ये गूळ मिक्स करायचा, याचा एक छान लाडू तयार करायचा आणि लाडू तयार करत असताना त्यामध्ये आपल्याला एखादं नाणं जे असतं तर ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे जे हा जो लाडू आहे तर तो आपल्याला मंदिरामध्ये दान करायचा आहे. कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता, शिवमंदिरामध्ये, राम मंदिरामध्ये, कृष्ण मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये, पण आपल्याकडनं ही जी गुप्त लक्ष्मी आहे तर ती दान केली गेली पाहिजे. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष अडचणी दूर होतीलच, आपल्या पण त्याचबरोबर मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात तर त्यासुद्धा पूर्ण होतील. मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये ही गुप्त लक्ष्मी दान करा, बघा तुम्हाला खूप छान रिझल्ट याचे येतील आणि त्याचबरोबर पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने सफेद तिळाचा हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जर काही या त्रास होत असतील, अडचणी येत असतील तर त्यांचे जे त्रास अडचणी नक्की दूर होतील. हा उपाय करायला अजिबात विसरू नका. शिवमहापुराणमधील हा उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.